तुम्ही Bailgada शर्यतीचे शौकीन असो किंवा नसो, तुम्ही एक गाणं ऐकलं असेल आणि ते तुम्हाला भन्नाट आवडलं देखील असेल. ते म्हणजे पंढरीशेठ फडके विहीघरवाला बिनजोड छकडेवाला. याच पंढरी शेटांचं हृदयविकाराच्या झटक्याने एकवीस फेब्रुवारी रोजी निधन झालं. आपल्या ऑफिसवरून घरी जाताना कारमध्येच त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती आहे. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही जर अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे ब्रेकिंग व्हिडिओ आणि माहिती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. अंगावर किलोभर सोनं, नेहमी पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, कमरेला रिव्हॉल्वर, दहा दहा नंबरची गाडी आणि गाडीच्या टफावरून अनेक शर्यतींमध्ये रॉयल एंट्री असा फडकेंचा रुबाब होता. पनवेलच्या विहीघरमध्ये असलेलं पंढरी शेटांचं फार्म हाऊस ही नेहमी चर्चेत असायचं. जेवढ्या लोकांसोबत मैत्री तेवढ्याच लोकांसोबत त्यांची दुश्मनी, हीच खरी फडकेंची ओळख. जो बैल मार्केटमध्ये गाजतोय त्याला मिळेल त्या किमतीत विकत घेणं आणि शर्यतीत उतरवणं ही फडकेंची स्टाईल. एकोणीसशे शहाऐंशी सालापासून वडिलांमुळे फडकेंना Bailgada शर्यतीची आवड निर्माण झाली. बैलांची निगा राखण्यासाठी अनुभवी लोक कामाला ठेवणं, बैलांना लाखोंची खाद देणं, बैलांवर जीवापाड प्रेम करणं, ज्या चालकामुळे शर्यत जिंकली त्या चालकाला मोठी भेटवस्तू देणं, असा सगळा लवाजमा पंढरीशेठ यांचा असायचा. पंढरीशेठ हे महाराष्ट्र राज्य Bailgada संघटनेचे अध्यक्ष देखील होते. आतापर्यंत चाळीस ते पंचेचाळीस शर्यतींची बैल फडकेंनी राखलीत. शर्यत मारेपर्यंत बैलांना राखायचं, नंतर तो बैल शर्यतीत मागे राहू लागला की त्याला विकायचं, त्याच्या जागी दुसरा बैल घ्यायचा आणि शर्यतीत उतरवायचं, असाच क्रम पंढरी शेटांनी ठेवला होता. फडके हे आधी शेकापचे नेते होते, त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. Bailgada शर्यतीतून पंढरीनाथांनी अमाप पैसा कमवला. पैसे उडवणे, दान करणे, लोकांना मदत करणे, बैलांच्या खादीवर खर्च करणे, कामगारांना पैसे देणे अशा अनेक गोष्टी पंढरी शेठ आवड म्हणून करायचे. याच पंढरीनाथांकडे देशातला टॉपचा समजला जाणारा बादल बैल होता. याच बादलनं तब्बल अकरा लाख रुपयांचं बक्षीस असलेली शर्यत जिंकून दिली होती. तेव्हाच हे पंढरी शेठ सगळ्यांच्या नजरेत आले. घाटाखालच्या असो किंवा घाटावरच्या शर्यती, पंढरी शेठ आणि त्यांच्यासोबत त्यांचा बादल नेहमी जात असायचा. याच पंढरीनाथांनी मधल्या काळात मोठा धुमाकूळ घातला होता. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये अंबरनाथ एम I D सीच्या परिसरात पंढरीशेठ फडकेंनी अंधाधुंद गोळीबार केला. समोर Bailgada शौकीन राहुल पाटील आणि त्यांचे समर्थक. Bailgada शर्यतीमध्ये राहुल पाटील हे देखील नाव गाजलेलं. शर्यतीच्या मैदानात राहुल पाटील विरुद्ध पंढरीशेठ फडके यांच्यातला वाद नेहमी गाजलेला असतोच. या गोळीबारामुळे फडकेंसह बत्तीस जणांवर मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. अखेर आठ महिन्यांनी फडकेंची कारागृहातून जामिनावर सुटका झाली. कारागृहातून बाहेर आल्यानंतरही दोघांमधला वाद नेहमी गाजायचा. या पंढरीनाथांची अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे यांच्याच गावात असलेल्या क्रिकेटच्या मॅचच्या सामन्यादरम्यान रॉयल एंट्री मारण्याच्या नादात फडकेंनी गोळीबार केला होता आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील मैदानात पैसे उडवले होते. मंडळी, या माहिती व्यतिरिक्त पंढरी शेठबद्दल अजून काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.